आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे मराठवाडा न्यूज नेटवर्क निलंग्यातील मुलींनी घेतले कोथिंबीरचे पीक निलंगा तालुक्यातील निट्टूरजवळील जवळील माचरटवाडी शिवारातील शेतकरी सुग्रीव श्रीरंग पवार या शेतकऱ्याच्या मुलींनी एक एकर मध्ये कोथिंबीरची पेरणी केली असून शेतीत आपल्या वडिलांना मदत व्हावी यासाठी कोथिंबीरचे पीक घेतलं आज निसर्गाच्या लहरीपणामुळे व येणाऱ्या अडचणींमुळे शेती करणं अवघड झालं असताना आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या बरोबरीनं काम करत असताना शेतातही पुरुषांच्या बरोबरीनं महिलाही काम करताना दिसत आहेत आपल्या वडिलांची परिस्थिती हालाकीची असल्याचे पाहून आपणही वडिलांना मदत म्हणून बारावी पर्यंत शिक्षण घेऊन घरी बसलेली अंकिता सुग्रीव पवार निकिता सुग्रीव पवार व सरस्वती नंदुरबार पवार या तीन विद्यार्थींनी एक एकरमध्ये कोथिंबीर पेरणी केली असून या तीन मुलींनी खुरपणी फवारणी केली असून दररोज रेन पाईपच्या साहाय्याने पाणी देतात रात्रीच्या वेळेत या मुली शेतात जाऊन स्वतः पाणी देतात अतिशय संघर्षातून या मुलींनी कोथिंबीरचं पीक घेतलं असून त्यांना चांगले उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे तसेच निटूर परिसरातून या मुलींच्या कामाचं कौतुक केलं जात आहे पवार सरस्वती नंदकुमार मी नेतोर तांडा येथे राहणारी माजरटवाडी भालकेवाडीमध्ये आमचं शेत आहे को आम्ही कोथिंबीर आमची कोथिंबीर दिवस रात्र कष्ट करून आम्ही अशी कोथिंबीर आणलेली आहे तरी आता एवढं म्हणजे दिवस रात्र म्हणजे रात्रीची लाईट असल्यावर आम्ही तिघी मिळून पाणी धाला येत असतो मी यांना मदत करण्यासाठी येते मोठे पप्पांची तेवढी परिस्थिती नाही त्यांनी बाहेर जातात कारखान्याला म्हणून आम्ही तिघी म्हणून इथं येतो आणि पाणी वगैरे देत असतो आता एवढं कष्ट करून ही कोथिंबीर चांगली आली आहे पण याचं भाव चांगलं या, या, लागून आम्हाला चांगली रक्कम मिळावी अशी अपेक्षा आहे मी पवार अंकिता सुग्रिय नेटूरतांडा येथे राहणारी माझं शेत भालकेवाडी मासरटवाडी रोडला आहे माझं शिक्षण बारावी झाली तरी मी शिक्षण करत करत शेती करते पप्पाची परिस्थिती नसल्यामुळे पप्पा कारखान्याला जातात त्याच्यामुळे आम्ही तिघी बहिणी करतो रात्रीची लाईट असल्यावर तिघी येत असतो दिवसाची असल्यावर मी एकटीच देते पाणी